नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही शहात्तर हजार दोनशे सतरा क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर शंभर रुपये तर कमाल दर हा अडीच हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एक हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही तेरा हजार दोनशे सव्वीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर सातशे रुपये तर कमाल दर बावीसशे ऐंशी रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोन हजार तीनशे वीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा सातशे सत्त्याण्णव रुपये तर कमाल दर एकोणीसशे वीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही बारा हजार चारशे पाच क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर सहाशे रुपये तर कमाल दर हा एकोणीसशे एक रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोन हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर पंधराशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पंच्याहत्तर रुपये देण्यात आलेला आहे. नागपूर बाजार समितीमध्ये जो पांढरा कांदा आहे त्याची एकूण आवक ही एक हजार दोनशे साठ क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पंधराशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अठराशे पंच्याहत्तर रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही तीन हजार एकशे सव्वीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार एक रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सतराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही अठरा हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर चारशे रुपये तर कमाल दर बावीसशे एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्येच जो उन्हाळी कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकशे पाच क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर सहाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर कमाल दर हा अठराशे पंधरा रुपये देण्यात आलेला आहे.
तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही आठ हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर दोनशे रुपये तर कमाल दर हा अठराशे एकसष्ट रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव बाजार समिती. त्यामध्ये लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकोणचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा बावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही सात हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल झालेली आहे. साठी किमान दर हा सहाशे रुपये तर कमाल दर हा बावीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिलेली आहे. अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.